मोठे बघा.
लाल लाल भडक काम कडक नाही,
बाबा गाईस बघा कसली भारी आहे.
खतरनाक खतरनाक.
काम पच्चीस.
लाल भडक काम कडक. कसा डांग्या
गाईस डेंजर आहे एक नंबर. आला बघा
एक भागाला काही दोन चिंबोऱ्या.
काम
खारप्या कर बाई, आई शपथ खारप्याला पहिला खारप्याला गेली
आई
चिंबोरी आलती.
गाय एवढी चिंबोरी घातलेली, वाट लागली, यातना गेली.
गाईस आपला काम पच्चीस नाही आता काम गाईस आहे.
सावकाश यार पण जाईल.
आई
लागली वाट.
गेली चिंबोरी.
काय बोलशील आता?
काय बोलू शकत नाही मी आता. काय परत एकदा इथं आलोय. इथं मंगाशी आपल्याला दोन भेटलेल्या.
आता एक तरी भेटेल बाई. आली आली. अरे नको रे बाबा, दोन येतात दोन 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 दोन्ही एक शिंगरावाल्या दोघं एक एक भांडा करून एक एक हात मारला यांचा एकमेकीचा.
दोन आहेत गाईस, दोन आहेत, दोन आहेत, दोन एक सिग्नल
हे घे राहतो की चष्मा.
सो मित्रांनो, आज आपल्याला म्हणजे किती भेट किती भेटल्या असतील या चिंबोऱ्या?
पन्नास ते साठ चिंबोर आहेत पकडले आपण आज.
मस्त आहे की गाईस. आपल्या मागच्या वेळी मनीष भाई बोललेला, नक्कीच आपण पकडू. आपण पकडल्याच बघू भाई. चिंबोर दाखव.
हे बघा या मोठ्या आणि मीडियम आहेत असं डांगे कुर्ले
हे मीडियम साईज आणि मोठ्या साईज आहे.
आणि बाकी या या पण मस्त आहेत.
या बाकी आहे मस्त आहे. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपला नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आपला कालचा ब्लॉग नसेल बघितला तर नक्कीच बघा आपल्या चॅनलमध्ये. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा. आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. सो मित्रांनो, समज असं कुठं आलोय आलोय आपल्या मनीष भाई आणि वंश भाई सोबत. मनीष, आपण कुठं आलोय?
आज चिंबोर आलो ना आपण आपल्या गावात.
नक्कीच गाईस तुम्हाला बोललेलो आपल्या मनीष सोबत आता ब्लॉग घेत राहतील. आज पण आलोय चिंबोऱ्यांना. त्या दिवशी वेगळीकडे गेलतो, आज आलोय असंच. कुठं आलो आपण?
आमच्या गावात आलो वाघवले गावात.
वाघेली का. आणि आपल्या भाईचं पण चॅनल आहे, आपल्या भाई चॅनल सबस्क्राईब करा. नाव काय चॅनलचा?
गाईस माझ्या चॅनलचं नाव आहे वंश गोवारी ब्लॉग्स आहे. नक्कीच जाऊन सबस्क्राईब करा तुम्ही.
नक्कीच गाईस, आपलाच भाऊ आहे, पण भाईला पण सबस्क्राईब करा आणि आपल्या भाईला पण सबस्क्राईब करा. चला आता मुंड्या बांधायला घेतले बघायला ना, नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा. आपल्याला चिंबोऱ्या भेटतील तर नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवलंच मी.
भेटतील भाई शंभर टक्के थोडे भाई तरी भेटतील.
भेटतील तर भेटतील नाही. आज तर सकाळीच आलोय उठून. मस्त आहे की दिवाळीची सुट्टी पडले तरी उठून आले. स्ट्रगल करावं लागतं ना काही थोडाफार तरी. पण आम्ही आलोय आता आतमध्ये. मनीष
जंगल आहे भाई, डेंजर जंगल आहे ना.
मनीष भाई टाकते आपला असते सगळे कप. काय डेंजर आहे ह्यो होता.
तुम्ही काय करा माहिती का, ये फटीत ना
खतरनाक आहे इथनं रस्ताच खतरनाक आहे. म्हणून तिकडे लागते असतेच एक एक बघ.
पोरी आले आता.
आपल्या पहिले बोनी झालेले आहे मस्तपैकी. कुठल्या म्हणे शिंबुरी?
डांगे आहे, आरामची चिंबोरी आहे.
मस्त आहे की आपली पहिलीच बोनी टाईट पण पाहिजे.
डांगे कुर्ले गाईस, कुर्ले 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 बाई. ए जाऊ नको बाय,
जाऊ नको बाय, पहिलीच भेटलीस.
गाईस भेटलेले आम्हाला पहिली चिंबोरी
म्हणजे पहिले आपला मस्त आज बोनी झाले पहिलेच बघायला. म्हणजे पहिलं आम्ही दुस दुसऱ्या दिवसा बघू उचलला नाही हो?
असंच उचललं रे, बघू ते येते का.
बघू ते येते का, आले लगेच.
आली गाईस.
आज ते चालू केलं ना बघू तुम्हाला आम्ही.
ये डांगे कुर्ले आला आला काहीतरी. अरे वा वा कुर्ली भाई कडक.
वा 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 वा,
हे डाकरे वंश कसे कुर्ले?
गाईस
काम पच्चीस आहे गाईस, काम पच्चीस केले. इथंच आम्हाला हेच बघायला दोन चिंबोर लागले
गाईस दोन दोन लागले एक भागाला. बघा तुम्ही कुठले चिंबोरी?
दोन नाही रे, एकच आहे. एक कुर्ले आहे फिमेल.
कुर्ली बघा गाईस कसली आहे.
काहीच. आपली तिसरी बोनी झालेली आहे.
गाईस लगातार लागले तीन चिंबोऱ्या.
बोनस बोने आज नुसते चिंबराची लॉटरी लागेल वाटतंय.
बघू किती भेटतात लास्ट पर्यंत.
फिमेल आहे, घे भाई जायची.
मस्त आहे.
ते आता तीन भेटले.
आतापर्यंत तीन भेटल्या. यांची भांडणं चालू असतील आतमध्ये.
ए भांडणं चालू आलं काय करत माहितीये का, काटच पटकन कापायचं बारीक बारीक. आला आला. अरे वा वा वा,
वा काय आणली गाईस.
डांग्याला डांग्या मोठा लाल लाल.
आम्ही बघू कुठले.
आई शपथ, इथंच कोसला तुला.
आज ते म्हणे काम पच्चीस केलं काय आज, काम पच्चीस.
गाईस कसली मोठी आहे बघा.
लाल लाल भडक काम कडक नाही,
बाबा गाईस बघा कसली भारी आहे.
खतरनाक खतरनाक.
काम पच्चीस.
लाल भडक काम कडक. कसा डांग्या
गाईस डेंजर आहे एक नंबर.
घे
अजून एक, अजून एक.
अजून एक कमी पडणार नाही कुठेच.
छोटे थोडे
गाईस डेंजर लगातार लागले चिंबोऱ्या.
गाईस भांडण होतं म्हणून पाल टाकून ठेवलं.
मी भांडण ना आली मग उगाच.
चला
डांग्या डबल एक डांग्या.
गाईस काम पच्चीस आहे आजचा.
काम पच्चीस करू भाई. त्या खाली गेलतो आज, तुम्हाला काय बोलू पकडू.
काम पन्नास आहे काय, काम पन्नास, पच्चीस नाही काम पन्नास केलं इथं.
चला डांग्याचा आतमध्ये
आपला मनीष बोलला आज आपल्याला नक्कीच चिमर भेटेन.
भाई. तुला काय बोलू, तरी आपण आलो चाळीस पन्नास तरी पकडू. आता भेटला ना आपल्याला, सात आठ भेटल्या ना.
मग भेटले आता.
हा
आली आली. अरे वा वा वा,
आली आली गाईस, लगे आली.
वापिस एकदा आलेले आहे, बघू शकता.
कुर्ली कुर्ली
कुठले
कुर्ली कुर्ली
चावललेली आली, चावललेली.
नाही पिसरली.
गाईस बघा पिसरली.
चावली तर रक्तकार शंभर टक्के.
<laughs> गाईस आले, आला बघा.
एक पाकाला गाईस दोन चिंबोऱ्या.
काम पच्चीस पन्नास पन्नास.
पन्नास नाही शंभर आता हळूहळू आकडा वाढवत जाऊ आपण.
गाईस
दाण्या पन्नास पन्नास वाढायचा होता.
गाईस कसल्या डेंजर, एक पगाला दोन दोन आले. अजून तर दोन पग बाकी आहेत.
नाही एक एक एक
आता आपला लास्टचा पग बाकी आहे.
एक बाकी. चला
मनीष भाई गॅरंटी दिली, मनीष भाईनी हे तीन पकाला दोन तरी भेटतील, पण एकच पकाला दोन चिंबोरी भेटले नाही तर.
चला बघू.
भाई याला पण येईल बघ शंभर टक्के. आली तर सांगतो तुला. आली बघ, आली बघ.
गाईस आली, काम पच्चीस आहे आज.
आली गाईस चिंबोरी आली.
पच्चीस कारो आता दीडशे, काम दीडशे झाला.
मोठे आहे का? कुठले कुठले
कुर्ले भाई कुर्ली खायला बेस्ट आहे, या तुम्ही पण.
कुठले आलेले गाईस. <laughs>
भाई, अशी मजा असते सांग ना.
मज्जा भाई, फुल गाईस एन्जॉय.
फुल मजा आहे.
ब्लॉग आपला एन्जॉय करा गाईस फक्त.
मग काय
आपला सेकंड टाइम आहे. मागच्या वेळेला आपल्याला सातच सात का सहा भेटलेल्या, पण आपल्याला फर्स्ट टाइम मला आज किती भेटलं बघा. तुम्हाला जमलं असेल ब्लॉग मध्ये. जास्त घेतल्या चिंबोऱ्या बांधायला. आपला मनीष भाई इथं बांधतोय. आज टोमल्या टोपल्या ना चिंबोरीना
हा तोच नाही आणला भाई.
घेतल्या असेल ती बांधायला.
भाई भाई
काही सगळ्या चिंबोऱ्या तर बांधून घेतल्या मनीषनी. आता परत जायचं आम्हाला पगुटवाला. मनीष आणि वंश भाई तिथनं आलं ना, आता
चला जाऊ आता भाई, दहा पंधरा मिनिटं थांबलो.
थांबलो. आता सगळ्या बांधून घेतल्या चिंबोऱ्या,
ऊन लागायला लागले आता थोडाफार, बारा वाजते जरा.
बरं वाटतं जरा आता मस्त आहे की परत पगुटवाला जाऊ आपण. नक्कीच ब्लॉग एंड पण बघा आणि नवीन असेल नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. चालू आता खाली. आई बघू आता मी उचलते.
उठव चल. खारप्या कर बाई, आई शपथ खारप्याला बाईला खारप्याला गेली.
आई
चिवरी आलती
गाय एवढी चिंबोरी घातलेली, वाट लागली यातना गेली.
<laughs>
शी गाईस लपडाला
गाईस, आलती
खरंच काय.
उठो चल उठो. आली?
आली
अरे आली आली बाईला आली.
आली आली आली
आली
काय आली? शपथ खारप्याला पाच किलो जा. अरे कुर्ली, अरे मस्त आहे.
गाईज आले आपल्याला पाहिजे. एक चिंबोरी आले, एक येऊन गेली पण दुसरी आली.
गाईस आली बघा.
एक हिंगरवाला डांग्या लांगऱ्याला लांगऱ्या, एक शिंगर गायब झाला.
गाईस बघा, गेलती गलती वापिस आली.
नाही ही नाही, दुसरी पळाली ती.
ती गेली ना त्या.
आईच्या गावात बोल चल
गाईज आपल्याला अजून एक कुर्ली भेटले इथं बघा.
पुढे गेली.
ठीकठाक साईज आहे गाईस, मस्त आहे की.
आता टाकला नो फक, नक्कीच तुम्हाला समजेल पुढं किती भेटणार आणि किती नाही. की आम्हाला टाकून घेणे आपल्या याच्यात. काहीच आली आली अजून एक आली. एक गेला, दोन आलते, एक आहे.
गाईस एक आणि दोन आलते.
एक पकडला, दोन आलते. म्हणजे लोक बाहेर मनीष बाहेर आण.
एक गेली. ए काय झालं माहितीये का, मोठी गेली छोटी आली.
आयला शी विशाला गाईस, विशाला
पाटले घे पिशवी घे आपली बाई. ही बघ दिसते का,
ए, पिशवी
थांबा गाईस, कातर आहे.
पिशवी दे, पिशवी दे.
काली घाललेली, काली काली.
आले गाईस.
अरे पाचशे रुपयाची आली एक चिंबोरी.
ही आम्ही आतमध्ये फक टाकलेलं, इथं आम्हाला येऊन तीन चिंबोर लागल्या, एक सोडले आम्ही बारकी होती म्हणून. असं असं चाललंय आता आपलं वर्किंग प्रोग्रेस काम आहे.
हे डाकर कसं आहे,
मोठ्याले गाईस, मोठ्याले.
मोठा चिंबोरा आला, मोठा चिंबोरा. सध्या पाच किलोचा पण नाही, शंभर दीडशे ग्रामचा असं. गाई जिथं वन लय वान लागलं रे ना.
मग वाव बघा किती आले.
हो खेचत नाही ते बघ.
वन पाहिले तर बसवलेलं आम्ही मस्त एकट्याला.
वन बाई घे पिशवी.
गाईस भरलेली कुर्ली आले लाल लिटाची. काम दोनशे नाही का तीनशे आला गाईस, तीनशे.
ही बघा रॉकेट आली ना.
खतरनाक. तुझ्या रोज
बघू आता अजून एक.
सावकाश सावकाश ये डांगे रे. आला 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 भाई आला.
वा.
आला भाई,
आली व्हिडिओ पण आली.
काम साडेतीनशे,
आला गाईस.
काम साडेतीनशे आला गाईस आपला. काम पच्चीस नाही आता, काम गाईस साडे
सावकाश. यार जाईल
गाईस
लागली वाट.
गेली चिंबोरी.
काय बोलशील आता?
काय बोलू शकत नाही मी आता. आयला शी वरतीच गाईस डायरेक्ट चिंबोरी खाली गेली. आयला
राहू दे चल. आले आले
आले गाईस,
ए मनीष दादा चिंबोरी आहे ना जन,
आहेत आहेत.
मस्त गाईस चिंबोर लागला पद्धतशीर.
लगी लॉटरी.
अशी मजा येते लागली.
गाईस आता परत एकदा इथं आलोय. इथं मंगाशी आपल्याला दोन भेटलेल्या,
आता एक तरी भेटत भाई. आली आली. अरे नको रे बाबा. दोन येत होते. दोन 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 दोन्ही एक शिंगरावाल्या.
दोन आहेत गाईस, दोन आहेत, दोन आहेत, दोन एक शिगले आल्या.
दोघं एक एक भांडा करून एक एक हात मारला यांचा एकमेकीचा. हे घे
तिचा साप मेले वाटतं तो. त्यामध्ये आपण पकडला पक्का चिंबोऱ्या वन साईड ना.
काम पच्चीस झाला ना भाई.
काम पाचशे भाई आपला गाईस, काम केलाय पाचशे, पा-, पाचशे
पच्चीस पाचशे भाई पाचशे.
पाचशे डायरेक्ट पच्चीस होतो डायरेक्ट पाचशे.
काम पाचशे केलं गाईस, पाचशे वर
आकडा वाढ की चष्मा.
सो मित्रांनो आज आपल्याला म्हणजे किती भेट किती भेटले असतील या चिंबोऱ्या?
पन्नास ते साठ चिंबोर आहेत पकडले आपण आज.
मस्त आहे की गाईस, आपल्या मागच्या वेळी मनीष भाई बोललेला नक्कीच आपण पकडू. आपण पकडल्याच बघू भाई. चिंबोर दाखव.
हे बघा या मोठे आणि मीडियम आहे ते. असं डांगे कुर्ले
ही मीडियम साईज आणि मोठ्या साईज आहे.
आणि बाकी या या पण मस्त आहेत.
या बाकी आहे. मस्त गाईस, आजचं काम झालं आपला संप पच्चीस.
पच्चीस
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका. आपण असेच आपण मनीष भाईच्या सोबत ब्लॉग बनत राहू. आता आपले नक्कीच ब्लॉग येतील. उद्याचा पण प्लॅन आहे. तरी यातनं अजून आपले किती भाई पाच सहा पाच सहा चिंबोऱ्या आमच्या गेल्या तेव्हा मोठ्या मोठ्या तुम्हाला बी दिसेल असेल ब्लॉगमध्ये.
गेल्या, मोठे गेला रे डांगे कुर्ले.
तर उद्या पण आपलं नक्कीच बघू. उद्या चालेल मग उद्या यायचं मनीष, उद्या पण येऊ.
शंभर टक्के होय.
आजचा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्या मनीषला सबस्क्राईब करा आणि मला पण करा. तर बाय गायस.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आता जास्त बघू र.
आता
म्हणजे मित्रांनो नाही का, प्रत्येक क्रिएटर जास्त जाम मेहनत करत असते, तसं आपलं धीरेन भाई पण मेहनत करत असते. तर तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि कमेंट पण करा.
चला आता तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग येतो. Bye guys.